बृहन्मुंबई महापालिकेतील सफाई कामगारांच्या कौटुंबिक पार्श्वभूमीवर परखडपणे भाष्य करणारे मराठी दोन अंकी नाटक अस्तित्व महापालिकेतील सफाई कामगार व त्यांच्या परिवारातील सदस्यांसाठी दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चार रोजी मुलुंडमधील कालिदास नाट्यगृह दि. बावीस जुलै दोन हजार चार रोजी बोरीवलीमधील प्रबोधनकार ठाकरे नाट्यगृह दिनांक तेवीस जुलै दोन हजार चार रोजी भायखळा येथील अण्णा भाऊ साठे नाट्यगृह असे तीन प्रयोग आयोजित केले आहे. त्यातील आज पश्चिम उपनगरातील बोरीवलीमधील प्रबोधनकार ठाकरे नाट्यगृह अस्तित्व नाटकाचा प्रयोग पार पडला. अतिशय हृदयस्पर्शी कथा लेखक श्री. स्वप्नील जाधव यांनी लिहिली आहे. दिग्दर्शक ही स्वप्नील जाधव यांचे आहे. भरत जाधव व चिन्मयी सुमित या जोडगोलीचा सहज व सुंदर असा प्रेक्षकांना भावणारा जिवंत अभिनय आपल्याला पाहता येतो. त्यांनी सफाई कामगार व त्यांच्या कुटुंबातील सदस्यांसाठी अशा प्रकाराचा स्तुत्य उपक्रम राबवून कामगारांच्या चेहऱ्यावर आनंद आणल्याबद्दल महानगरपालिकेचे माननीय आयुक्त श्री डॉट भूषण गगराणी साहेब, अतिरिक्त आयुक्त श्री डॉट शिंदे साहेब यांचे अभिनंदन.
माननीय पंकज डोंगरे साहेब यांना मी विनंती करतो. यानंतर यानंतर यानंतर.
प्रोग्रामला आलेले आहेत आणि आपण खरोखर जाधव साहेब आहेत, भरत जाधव साहेबांचा मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला तीन प्रयोगासाठी अनुमती दिलेली आहे. त्यातला एक शुक्रवारी कालिदासला प्रयोग झालेला होता दोन तास आणि त्याच्यामध्ये आपल्या सर्व कामगार वर्गांनी त्याचा खरोखर मनपूर्वक मनाप्रमाणे त्याने तो एन्जॉय केलेला आहे प्रोग्राम कालिदासचा. आजचा प्रोग्रामचा असाच आपण सर्वांनी मिळून एन्जॉय करूया. आणि मी खरोखर जाधव साहेबांचा ह्याच्यासाठी हे करतो की त्यांनी आमचे जे सफाई कामगार आहेत त्यांच्या फॅमिली लाईफवर हे नाटक पूर्णतः हे केलेलं आहे, अरेंज केलेलं आहे. तसंच आपला तिसरा जो उद्याचा प्रयोग आहे, तिसरा शेवटचा जो भायखळ्याला आहे अण्णाभाऊ साठे मार्गला आपल्या ऑडिटोरियममध्ये, तर तो सुद्धा व्यवस्थित यशस्वी होईल.
ह्याच्यामध्ये मी आमच्या जे सफाई कामगार आहेत ते खरोखर माझे जगज्जेतेपद आहेत. कारण काय झालेलं आहे की आपण बघितलं की आपल्याला जो टी ट्वेंटीमध्ये आपण जो प्रो हे केलेला होता, चषक आपण जिंकलेला होता, त्यानंतर आपल्या वानखेडेला पाच जुलैला आपल्या त्यांचा सगळ्यांचा त्यांना जे हे करायचं होतं तर ते वानखेडे स्टेडियमवर अरेंज केलं. मी अभिनंदन करतो की खरोखर त्यांनी उत्स्फूर्तपणे काम केलं त्या वानखेडे स्टेडियमच्या आजूबाजूला, ज्याच्यामुळे दहा ते पंधरा डंपर जो वेस्ट जम जमा झालेला होता, चप्पल होती, काही त्यांचे ते कागदाचे हे होते, रॅपर्स वगैरे होते, तर ते सर्व त्यांनी साफ करून असं वाटलं नाही की त्या ठिकाणी एक ते दोन लाख रुपये then एक ते दोन लाख लोक त्या ठिकाणी जमा झाले होते आदल्या दिवशी. तसेच हे माझे सफाई कामगार जे आहेत ते त्यांनी कोविडमध्ये सुद्धा त्यांनी दाखवून दिलेलं आहे की किती कोणी त्यावेळी रस्त्यावर उभं असलेलं आपल्याला दिसत नव्हतं, पण आपला कामगार वर्ग पूर्णतः रस्ते साफ करून सगळं साफसफाई करत होता. त्याच्यामुळेच आपण हा जो कोविड किंवा करोना जो आहे तो आपण ते रोखू शकलो मुंबईमध्ये. एवढं पोल्युशन, एवढं पॉप्युलेशन असून किंवा धारावीसारखी जिकडे आपले बरेचसे स्लम ड्वेलर्स आहेत ज्याच्यामुळे आपला कचरा जास्त होतो, तर त्या ठिकाणी आपण साफसफाई करू शकलो. आणि त्यात मी आमचे गगराणी साहेब म्युन्सिपल कमिशनर त्यांचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी काय झालं की एक स्टेट गव्हर्नमेंटने हे नाटकाचा प्रयोग अरेंज केलं होतं. त्या अरेंज अरेंजमेंटमध्ये ते आमचे गगराणी साहेब सक्रिय होते, तर त्यांनी स्वतः हा नाटकाचा प्रयोग बघितलेला होता.
कामगार बंधू भगिनींनो, खूप बरं वाटतं की एक वेगळ्या धाटणीचं नाटक इथे सादर करतो. सगळ्यात एक विनंती आहे की हे नाटक बिलकुलही विनोदी नाही आहे, गंभीर आहे, पण मनाला हळवं करणार आहे. आपण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात गंभीरपणा येतोच ना, प्रॉब्लेम्स येतात, त्यातून कशी वाट काढतो आपण आणि त्यातूनही कसं जगतो आपण, ह्याच्यावरही मांडलेलं नाटक आहे आणि एका सफाई कामगाराच्या घरातली गोष्ट आहे. एकंदरीत सेट तुम्हाला लक्षात आलं असेल, हे घर बघितलं कळेल आपलंच घर आहे. आणि मी आपलंच ह्याला म्हणतो की मी सुद्धा सर्वसामान्य घरातूनच आलो आहे, मी पण चाळीतनंच आलो आहे, त्यामुळे मी पण हे नाटक रिलेट करतो आहे. आणि हे नाटक ज्यांनी आमच्या लिहिलं आहे, लेखक दिग्दर्शक स्वप्नील जाधव, त्याच्याकडे एकदा टाळ्या होऊ देत, कारण हे नाटक, ह्या नाटकाला ह्या वर्षभरात सगळी बक्षिसं मिळाली, जिथे जिथे नाटक केलं तिथे बक्षीस मिळालं. आणि त्याहून पलीकडे मोठं बक्षीस का असेल तर ते गगराणी साहेबांनी याचे शो लावले कर्मचाऱ्यांसाठी, हेही मोठं बक्षीस आहे. मी आजपर्यंत विनोदी भूमिका करतो, धमाल करतो, नाटकात मजा आणतो, पण अशा पद्धतीचं नाटक यावं, जेव्हा ते नाटक माझ्याकडे आलं तेव्हा मलाही वाटलं की नाटक करावं. फक्त मी सांगताना समोरच्या लोकांना एवढंच सांगतो नेहमी की विनोदी अंगाने पाहू नका, हे आपल्या घरात आपण डोकावतो हे तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला तुम्हाला कळेल, नाटक जेव्हा सुरू होईल तर कळेल की आपल्याच घरातली स्टोरी आहे आणि आपण हे असंच जगतोय आणि ह्या जगण्याला जगण्याचं काय मुळात अस्तित्व आहे ते म्हणजे हे नाटक आहे. आणि या नाटकाने ह्या वर्षभरात मलाही माहीत नव्हतं की एवढे बक्षिसं मिळतील, पण ज्या पद्धतीने नाटक लोकांपर्यंत आवडलं, लोकांनी त्याला उचललं, लोक लोकांनी उचलणं, त्याला बक्षिसं मिळण्यापेक्षा आज मला नेहमीच हे तीन शो करताना वेगळाच आनंद लागणार आहे, आनंद लाभणार आहे, तो म्हणजे तुमच्यासारख्या लोकांचा. आणि गगराणी साहेबांचं कौतुक आहे की त्यांनी हा विचार केला. बाकी इतर ऑफिसर्स किंवा इतर कुठल्याही गव्हर्नमेंटच्या ह्याच्यात स्वतःपुरतं नाटक, माझ्या फॅमिलीपुरतं नाटक दाखवणं असतं, पण त्यांनी ती तुमची संपूर्ण फॅमिली असल्यासारखे नाटक या संपूर्ण फॅमिलीपर्यंत पोहोचवलं आहे. त्याबद्दल गगराणी साहेबांचा आभार आहे आणि तुमचाही खूप आभार आहे. आणि नाटक खरंच छान पद्धतीनं या नाटकाची मजा घ्या, छान पद्धतीने तुम्हाला आवडेल आणि थोडंसं विचार करायला लावेल. धन्यवाद.